नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोहे कसे बनवायचे ते. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया आधी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल, शेंगदाणे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दीड वाटी पोहे मी पाण्यात स्वच्छ धुवून भिजवले आहेत. दोन मिनिटं झाले ते भिजवून ठेवलेत. त्या पुन्हा आपल्याला लागणार आहे, आमच्यात लाल तिखट खातात थोडंसं, म्हणून थोडंसं नॉर्मल लाल लाल तिखट मी टाकणार आहे. त्यानंतर जिरे, हळद आणि थोडीशी मोहरी आणि मीठ इत्यादी साहित्य आपल्याला पोहे बनवण्यासाठी लागणार आहे. हे बेसिक आहे. त्यानंतर तुम्ही डेकोरेशनसाठी वेगळं काही खोबरं वगैरे वापरू शकता. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. कढई आपण गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण या पळीने साधारणतः तीन पळ्या तेल यामध्ये टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकूया जिरे. टाकल्यानंतर लगेच तुम्हाला त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत, कारण शेंगदाणे तळायला वेळ लागतो. खुसखुशीत शेंगदाणे तळले तरच पोहे चांगले लागतात, त्यामुळे शेंगदाणे टाका. कांदा नंतर टाका. कांदा टाकल्यानंतर शेंगदाणे व्यवस्थित तळत नाहीत, त्यामुळे लक्षात ठेवा, ही टिप्स आहे. शेंगदाणे आधी तळून घ्या. आता पाहू शकता शेंगदाणे असे छान खरपूस खरपूस भाजलेले आहेत. त्यावेळेस आपण यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची, आपण कट करून घेतलेली. त्यानंतर लगेच टाकणार आहोत आपण कांदा. तुम्ही हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हा पण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता तुम्ही पाहू शकता कांदा हा छान लालसर झालेला आहे. तर यामध्ये आता आपण टाकणार आहे अर्धी टेबलस्पून हळद, चवीनुसार मीठ, तुम्हाला ज्याप्रमाणे मीठ लागतं त्यानुसार. आणि त्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे आमच्या घरी लाल तिखट आवडतं पोह्या थोडं, तर एक अर्धा टेबलस्पून लाल तिखट.
त्यामुळं काय होतं, पोह्याला छान असा कलर पण येतो आणि ते खाण्यासाठी टेस्टी लागतात. त्यानंतर अर्धी कोथिंबीर कट केलेली, यातली अर्धीच मी टाकणार आहे, कारण सगळी टाकली ना ती कच्ची खाल्ली जात नाही, त्यामुळे थोडीशी नॉर्मल याच्यात टाका तुम्ही. आणि आता टाकूया त्याच्यात आपण पोहे आणि मस्त असं हलवून घेऊ. छान असं परतल्यानंतर दोन मिनिटं असं परतल्यानंतर पाहू शकता तुम्ही पोह्याला किती छान कलर आलेला आहे. एक दोनच मिनिटं तुम्हाला असं परतून घ्यायचं आहे. आपले पोहे तयारच आहे. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीरी आणि आपले पोहे खाण्यासाठी तयार आहेत. मस्तच दिसायला तर एकदम सुंदर दिसत आहेत. नक्की या पोहे खाण्यासाठी जर तुम्हाला माझं चॅनल आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.